R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. विश्रामगृह पुसद येथे bhim taygar सेनेच्या वतीने पत्रकार बांधवांचा जाहीर सत्कार समारंभ संपन्न. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुसद येथील शासकीय विश्रामगृह येथे bhim taygar सेनेच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार अखिलेश अग्रवाल हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी पुसदचे सुहास गाडे साहेब हे होते. तसेच पोलीस स्टेशन वसंतनगरचे ठाणेदार प्रवीण नाचणकर साहेब हे होते. पुसद पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय राठोड तसेच प्राध्यापक दिनकर गुलाने हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पाहुणे व कार्यक्रमाचे आयोजक किशोर कांबळे यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक विष्णू सरकटे यांनी केले. सहा जानेवारी पत्रकार दिन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचे वृत्तपत्र काढून समाजाला न्याय देण्याचे काम केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, पत्रकारितेमुळे समाजाला समता, स्वतंत्र, बंधुता, न्याय मिळतो असे आपल्या प्रस्ताविकात नमूद केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुहास गाडे, उपविभागीय अधिकारी पुसद यांनी आपल्या भाषणात पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यानंतर प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते तसेच कार्यक्रमाचे आयोजक किशोर कांबळे, जिल्हा अध्यक्ष bhim taygar sena यांच्या हस्ते पत्रकारांचा प्रतिनिधींचा शाल, ग्रामगीता, पेन, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आयोजक किशोर कांबळे, अण्णा दोडके, दीपक गायकवाड, जनार्दन जोडगे, प्रभाकर खंदारे, नारायण दोडके, मधुकर ठोके, बबनराव बबन पाईकराव, राहुल जिंजोरे, राजकुमार पठाडे, विनोद राठोड, गौतम खडसे, विनोद जाधव तसेच bhim taygar सेनेच्या असंख्य कार्यकर्ते यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जनार्दन गजबे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर सुनील खाडे यांनी मानले. R N N news Marathi, Pusad.